जेवणासाठी एक खास गाणं. आजकालच्या पोरी काय म्हणतात की सासूबाई म्हणते, अगं हे खात जा, ते खात जा, तुला काय खावंसं वाटतंय, तुझ्यासाठी फुनके बनवू का, तुझ्यासाठी कढी बनवू का, तुझ्यासाठी चिंचा आणू का, बोरं आणू का. पण आजकालच्या मुलींचं काही वेगळंच असतं. त्यांचे डोहाळे काही नव्या युगाचेच नवे डोहाळे असतात. ते कसे असतात ते तुम्हाला मी या गाण्यातून सांगणार आहे. झोपाळ्यावर कोण ग झुले, झोपाळ्यावर कोण ग झुले, प्राजक्ताची पडती फुले, प्राजक्ताची पडती फुले, काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे कसे सांगू, काय सांगू नव्या युगाचे नवीन डोहाळे ऐका तुम्ही. डोहाळे लागले कोणाचे, झोपाळ्यावर झुलणाऱ्याचे, डोहाळे लागले कोणाचे, झोपाळ्यावर झुलणाऱ्याचे, काय सांगू नव्या युगाचे नवीन डोहाळे ऐका तुम्ही, काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तरी. ओ डोहाळे लागले म्हणजे काय, कुणाला कच्च्या कैऱ्या खाव्याशा वाटतात तर कुणाला चिंचा बोरं खावीशी वाटतात, पण तर कुणाला माती पण खावीशी वाटते. ज्योतीला वाटत होती बरं का माती खावीशी, पण अहो काही विचारूच नका तुम्ही. आमच्या ज्योतीला काय खावंसं वाटलं ऐका मग. आंबा नको मला चिंचा नको, आंबा नको मला चिंचा नको, कैरी बोर तर मुळीच नको, कैरी बोर तर मुळीच नको, काय सांगू पाणीपुरी खाण्याची लहर आली, काय सांगू पाणीपुरी खाण्याची लहर आली खरोखरी. झोपाळ्यावर कोण ग झुले, झोपाळ्यावर ज्योती झुले, प्राजक्ताची पडती फुले, काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तरी. हो काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तरी. हो भगिनींनो, सासू काय म्हणते, आमच्या वैशालीताई खरंच चांगलं आहे बरं का. तिला नेहमी विचारायच्या काय खावंसं वाटतं काय नाही. मग त्या म्हणायच्या तिला, अगं काय तुला काय खावंसं वाटतंय, चहा घेते का, कॉफी घेते का, तुला काय खावंसं आहे, काय प्यावंसं वाटतंय मला सांग, मी तुझ्यासाठी घेऊन येईल. तर चहा बी नको म्हणते आणि कॉफी पण नको म्हणते. ती काय मागते माहितीये का, ती काय म्हणते, चहा नको मला कॉफी नको, चहा नको मला कॉफी नको, प्यावंसं तर बिलकुल नको. मग हो कोको कोला घे असं पण म्हटलं तरी ती काय म्हणते, चहा नको मला, कॉफी नको, दूध तर म्हणे अजिबात नको. मग काय पाहिजे? काय सांगू, थम्सअप पिण्याची लहर आली खरोखर. हो काय सांगू, थम्सअप पिण्याची लहर आली खरोखरी. झोपाळ्यावर कोण ग झुले, झोपाळ्यावर ज्योती झुले, प्राजक्ताची पडती फुले, प्राजक्ताची पडती फुले. काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तरी. काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तरी. मग आजी आल्या, आजी काय म्हणता, असं काय नवीनच मागते बाई तू, अशानं बाळाला त्रास होईल, तुला काही कळतच नाही, बाळाला त्रास होतो, अशा गोष्टी खायच्या नसतात. मग आजी काय म्हणते, तुला जिलेबी खाऊ घालू का, जिलेबी देऊ का? ती म्हणते नाही नाही. मग त्या म्हणतात लाडू देऊ का तुला? तरी पण म्हणते नाही. मग पुरणपोळी खा, मग पुरणपोळी खा. हे काय असं नवीन नवीनच वेगवेगळं मागते. तर ती काय म्हणते माहिती का, जिलेबी नको मला, श्रीखंड नको, जिलेबी नको मला, श्रीखंड नको, पुरणपोळी तर मुळीच नको, पुरणपोळी तर मुळीच नको. माझी म्हणते हे नाही पाहिजे, ते नाही पाहिजे, मग काय खावंसं वाटतं तुला? मग ती म्हणते पावभाजी खाण्याची लहर आली खरोखरी. अहो आजी बाई, पावभाजी खाण्याची लहर आली खरोखरी. झोपाळ्यावर कोण ग झुले, झोपाळ्यावर ज्योती झुले, प्राजक्ताची पडती फुले, प्राजक्ताची पडती फुले. ओ काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तुम्ही. ओ काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तुम्ही. आता सगळे एकत्र फॅमिलीमध्ये राहतात. आता यांच्या घरी तर एकत्र फॅमिली आहे. आता ज्योतिबा असं काही म्हटलं नाही बरं का, पण आता गाण्यामध्ये म्हणून सांगते. त्या गावांमध्ये म्हणजे आता यांच्या घरामध्ये बी सगळेच राहतात, सासरा राहतात, देर राहतात, सासूबाई राहते. पण हल्लीच्या मुलींना कसं एकटंच राहावं असं वाटतं. म्हणून ती काय म्हणते, नणंद नको मला जाऊ नको, नणंद नको मला जाऊ नको. वैशाली ताई राग नका येऊ दे बरं का. नणंद नको मला जाऊ नको, सासूबाईचे तर नावच नको, सासूबाईचे तर नावच नको. सांगू काय या दिराण्याची लहर आली खरोखरी. अहो सांगू काय मिया बीबी राणीची लहर आली खरोखरी. झोपाळ्यावर कोण ग झुले, झोपाळ्यावर ज्योती झुले, प्राजक्ताची पडती फुले. काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तुम्ही. हो काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तुम्ही. सासू म्हणते, अगं आता ही सासू मॉडर्न आहे, ती काही म्हणणार नाही पण सांगते. सासू म्हणते, अगं बाईच्या जातीनं अशा अवस्थेमध्ये फुल कपडे घालावे, व्यवस्थित राहावं, साडी घालावी, पातळ घालावं, म्हणजे कसं सगळं अंग झाकलेलं राहतं. ही काय म्हणते माहितीये का, सलवार नको मला साडी नको, नऊवारी पातळ तर मुळीच नको. सलवार नको मला साडी नको, नऊवारी पातळ तर मुळीच नको. काय सांगू जीन्स पॅन्ट घालण्याची लहर आली खरोखरी. काय सांगू जीन्स पॅन्ट घालण्याची लहर आली खरोखरी. झोपाळ्यावर कोण ग झुले, झोपाळ्यावर ज्योती झुले, प्राजक्ताची पडती फुले. काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तुम्ही. हो काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तुम्ही. सासूबाई म्हणते, अगं अशा अवस्थेमध्ये फिरायला पाहिजे, पाय मोकळे होतात, हवा चांगली, बाहेरची हवा घ्यायला पाहिजे, म्हणजे बाळाला पण चांगलं वाटतं आणि तुला पण चांगलं वाटेल. बगीच्यात जात जा, गच्चीवर जात जा, छान मोकळी हवा असते. ही काय म्हणते माहितीये का, बगीच्यात नको मला गच्चीवर नको, मंदिरात तर मुळीच नको. बगीच्यात नको मला गच्चीवर नको, मंदिरात तर मुळीच नको. सासू म्हणते, इथं जायचं, तिथं जायचं, तुला जायचं तरी कुठं? ती म्हणते, काय सांगू सिनेमाला जाण्याची लहर आली खरोखरी. काय सांगू सिनेमाला जाण्याची लहर आली खरोखरी. झोपाळ्यावर कोण ग झुले, झोपाळ्यावर ज्योती झुले, प्राजक्ताची पडती फुले. काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तुम्ही. काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तुम्ही. अगं सुनबाई, गर्भारपणामध्ये काही धार्मिक ग्रंथ वाचायला पाहिजे, भक्ती करायला पाहिजे श्रीरामाची, कृष्णाची, विष्णूची. तर सुनबाई काय म्हणते, श्रीराम नको मला कृष्ण नको, श्रीराम नको मला कृष्ण नको, वामन विष्णू तर मुळीच नको, वामन विष्णू तर मुळीच नको. काय सांगू हिरोंचे नाव घेण्याची लहर आली खरोखरी. काय सांगू हिरोंचे नाव घेण्याची लहर आली.
खरोखरी. झोपाळ्यावर कोण ग झुले, झोपाळ्यावर ज्योती झुले, प्राजक्ताची पडती फुले. काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तुम्ही, काय सांगू नव्या युगाचे नवे डोहाळे ऐका तुम्ही.
Once more, madam.
नाही बस हो माया.